CM news, आपल्या बातम्या आपलं चॅनेल.
नमस्कार. गोडोली साताऱ्यातील बलमा आणि फलटणचा सुंदर या बैलजोडीने नुकतंच कोरेगाव येथे झालेलं हिंदू हृदय सम्राट केसरी हे मैदान गाजवलेलं आहे. पहिला 1.5 लाखाचं बक्षीस त्यांनी पटकावलेलं आहे. आणि हा माझ्या समेत जो आता आहे सातारा गोडोलीतील बलमा हा रनर आहे ॲक्च्युली. आणि आत्तापर्यंत यांनी 120पेक्षा जास्त पारितोषिकं मालकाला मिळवून दिलेले आहेत. मोरे यांच्याकडून आपण सविस्तर जाणून घेणार आहोत या शर्यतीबद्दल. नमस्ते,
नमस्कार.
काय सांगाल कालच्या मैदानाबद्दल? बलमाची कामगिरी कशी होती कालची?
काल झालेला आमचा विजय तिथं त्या कोरेगावच्या मैदानात चौथा विजय होता काल. काल गाडी चांगली पळाली, एक नंबर झाला आणि आमचं ह्या आठवड्यातलं सलग तिसरं एक नंबरचं बक्षीस काल भेटलं आम्हाला.
कुठलं कुठलं बक्षीस आता मिळालं तुम्हाला?
आत्ता सोमवारी जे मैदान झालं अंगापूर केसरी, तिथे एक नंबर केला. सांगोला येथे झालेलं बाबासाहेब केसरी, तिथे एक नंबर केला आणि काल कोरेगावला एक नंबर केला.
अच्छा, कोरेगावची जी शर्यत होती, कालचं मैदान होतं, त्याच्यामध्ये आदत वगैरे असं होतं तर हां
आदत बैलचं मैदान होतं ते आणि ते दीपक शेठ साखरे मुरुम त्यांचा सुंदर घातला होता आपण आदतला.
हां
चांगली गाडी पळाली, एक नंबर झाला.
तर बलमाबद्दल आम्हाला काय सांगू शकता? तुमच्या घरामध्ये बलमा नेमका कधी आला? आणि आमच्या माहितीप्रमाणे तुमच्या वडिलांनीही खरं तर त्यांनाही हा बैलगाडी शर्यतीचा शौक होता आणि त्यांनी सुरुवात केलं तुमच्या घरामध्ये हे बैलगाडी शर्यतीचं. तर तुम्ही काय सांगाल नेमकं वडिलांच्यापासून कसं काय आणि बलमा नेमका केव्हा आला?
आता अक्षयचे वडील आहेत ना, हां, त्यांना पहिल्यापासून नाद होता.
हां,
1992 साली त्यांनी 1,11,111 रुपयाची विक्रमी खरेदी केली होती, शिवाजी मोरे.
काय त्यांचं नाव? त्यांचं नाव सांगा. अच्छा, गोडोलीत.
हां, त्यांनी एक तेव्हापासूनचा नाद होता. मध्यंतरी बंद झाला नाद, परत आता या बंदीच्या काळात आम्ही याला 3 लाखाला घेतला आदत असताना.
बरं, हां.
हां, मग आदतमध्ये पण तो ओपनमध्येच पळत होता, एक नंबर करत होता. 3 लाखाला घेतला होता आपण चिंचणी मंगरुळ या गावातून.
अच्छा, हां.
तेव्हापासून बैल आपला गुलालात आहे तो आहे.
आणखीन काय विशेष सांगता येईल बलमाच्या बाबतीत?
बलमा म्हणजे आता त्याचा पळ वेगळा आहे, असा हरणागत पळतो.
हां.
म्हणजे बाकीची बैलं कशी अशी मान खाली घालून पळतात, आपला मान वरती करून पळतो.
CM news, आपल्या बातम्या आपलं चॅनेल. रोखठोक, निर्भीड व ताज्या बातम्या पहा CM news चॅनेलवर.
माझ्या समेत बलमाचे मालक आहेत अक्षय मोरे गोडोली. तर काय सांगाल, बलमानं काल कोरेगावचं मैदान मारलेलं आहे?
आत्ता चालूला बैलाचे गुलालात बैल आहे. आत्ता चालूला बैल चांगलाच पळतोय, त्यामुळे बैल गुलालात आहे. नियोजन पण बैलाचं व्यवस्थित चालू आहे, पैरे व्यवस्थित चालू आहे, त्यामुळे काही अडचण येईल.
बलमा तुमच्या घरी आला आणि तेव्हापासून खरं तर आम्ही घरी ते बाकीचं पण लोकांशी बोललेलो आहे तुमच्या घरच्या कुटुंबातली, तर बलमानं खरंच तुमचं भाग्य पालटलेलं आहे. तर ह्या बलमानं आत्तापर्यंत किती बक्षिसं मिळवलेत, काय तुम्हाला वाटतं?
बलमाची बक्षीस आत्ता आपल्याकडे 100+ झाले असतील, म्हणजे कमीत कमी 100 तर झाले, तर जास्त किती झाले असं काही एकदम परफेक्ट आकडा काही सांगू शकत नाही. एवढी फायनल आत्तापर्यंत बलमाची झालेली आहे.
आता नियोजित कुठे आहे मैदानावर?
आत्ता नियोजित 26 जानेवारीला मुंबईत बिनजोडचं मैदान असतं मोठं पारंपरिक, त्याचं नियोजन चाललं आहे. ते नाही झालं तर मग 27 तारखेला बैल पळेल.
27ला कुठे आहे?
27ला 3 ठिकाणी मैदान आहे, 3 मधलं कोणतं तरी एकच मैदान करू.
एकच आहे, हां हां.
त्यासाठी काय अजून काही नियोजन झालेलं नाही, कारण मुंबईच्या नियोजनासाठी थांबलेलं आहे नियोजन सगळं पुढचं.
साताराचा अभिमान, साताऱ्याचा बलमा हा आमच्या सातारा शहरातील गोडोली येथील अक्षय मोरे यांचा असून आत्तापर्यंत या बलमानं खरंच खूप 120पेक्षा जास्त मैदानं गाजवलेले आहेत आणि चांगली कामगिरी केलेली आहे. तर आत्ता हे अक्षय मोरे यांच्याकडून आपण जाणून घेतलं. त्यांच्या पुढील या शर्यतीसाठी आपण शुभेच्छा देऊया. CM न्यूजसाठी महेश चव्हाण, सातारा.
धन्यवाद.
घ्या तुम्ही. या ये वडील आहेत ते आमचे.
ते एकटेच आहे तुम्ही?